में है शिकवे हैं हिस्से हैं बाते हैं बातें भूल जाती हैं यादें याद आती हैं याद आती हैं ये यादें किसी दिल जानम के चले जाने के बाद आती हैं यादें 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 आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी बोलताना मला अत्यंत दुःख होत आहे तालुक्यावरील दुष्काळाचा कलंक मिटवण्याची प्रतिज्ञा तळेस नेणारे लाखो कुटुंबाला सावरणारे थोर व्यक्तिमत्व ज्यांना आपण सर्व पाणीदार नेता म्हणून ओळखतो असे खानापूर आठवाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे एकतीस जानेवारीला वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी निधन झाले अनिल भाऊ यांच्यासह पत्नी शोभा काकी असे दोघांची अवघ्या दीड वर्षात निधन झाल्याने बाबर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे काय करणार काळाच्या आणि नियतीच्या पुढं कोणाचंही काही चालत नाही कानापुरा अटपाडी विसापूर परिस्थितीपूर्वी कशी होती या प्रदेशाला गेले कित्येक दशकापासून दुष्काळाचा शापूस होता जमिनी नापीक होत्या ओसाळ पडल्या होत्या दुष्काळ प्रत्येक शेतकऱ्याच्या बस मानगुटीवर बसलेला होता नुसती होती या दुष्काळी भागात कोणी मुलगी द्यायला तयार होत नव्हते मग या भागातले ज्यावेळी पहिल्यांदा स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आमदार म्हणून निवडून आले त्यांनी या भागात पाणी आणण्यासाठी अतोनात प्रयत्न केले आणि या परिसराला नंदवन बनवले त्यांचे महान कार्याला जनता पुढील हजारो वर्ष देखील आठवणीत ठेवतील त्यांच्या अशा अचानक जाण्याने महाराष्ट्रात राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कधीही न भरून निघणारी खूप मोठी पोखळी निर्माण झाली आहे चेहरा होता असत मुख कधी ना दिले कोणास दुःख मनी होता भोळेपणा कधी ना दाखविला मोठेपणा उडूनही गेला अचानक प्राण पुनर्जन्म घ्यावा हीच आमची आण भाऊंच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा जो डोंगर कोसळलेला आहे त्यातून सावरण्यासी ईश्वर त्यांना शक्ती देवो हीच प्रार्थना मी भारतभरही करून सर्व गलाई बांधवांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आम्ही सर्व गलाई बांधव तामिळनाडू राज्यातील मराठा सेवा संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्व समर्थक त्यांच्या दुःखात सहभागी आहोत ईश्वर त्यांच्या हो। आत्म्यास चिरशांत ओम शांती ओम शांती